Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो, कारण आज आहे गणेश जयंती आणि आज गणेश जयंतीच्या तुम्हा सर्व मित्र परिवारांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या व्हिडिओला नवीन सुरुवात करते. 1 फेब्रुवारी वार शनिवार आणि या दिवशी आली आहे गणेश जयंती. दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी या तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. ही गणेश जयंती माघ महिन्यामध्ये येते, म्हणून या गणेश जयंतीला माघी गणेश जयंती असे म्हटले जाते. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपतीच्या आशीर्वादाने केली जाते आणि गणेश जयंती ही देखील गणपती बाप्पांना समर्पित आहे, म्हणून भगवान गणेशाला प्रथम पूजनीय असतानाही माघ महिन्यातील गणेश जयंती ही विनायक चतुर्थी किंवा गणेश जयंती म्हणून सुद्धा ओळखली जाते. माघी गणेश जयंती हा एक विशेष आणि मोठा दिवस आहे, कारण या दिवशी गणेशाचे पूजन केल्याने विविध समस्या दूर होतात, आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडत असतात. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेशाची पूजा केल्याने बरेच शारीरिक आणि मानसिक लाभ होत असतात. त्यामुळे आपल्याला दैनंदिन जीवनातील समस्यांचा सामना करण्यासाठी एक ऊर्जा आणि शक्ती मिळत असते. या दिवशी गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरही 1000 पटीने जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते. त्यामुळे या काळात केले जाणारे उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शनिवारी माघी गणेश जयंती म्हणजे आजच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण एका सुपारीचा हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. असे केल्याने सर्व कामात यश मिळेल, करोडोंच्या कर्जातून मुक्ती होईल, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, घरातील गरिबी आणि दारिद्र्य हे दूर होईल. तर हा एका सुपारीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय गणेश जयंतीच्या दिवशी म्हणजे आज दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत केला तरीही चालेल. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा एका सुपारीचा उपाय, प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मात सुपारीला विशेष महत्त्व आहे. गणपती म्हणून सुपारीची प्रतिष्ठापना करून त्याची पूजा केली जाते. भगवान विष्णू, देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारीचा वापर हा अवश्य केला जातो. सुपारी म्हणजेच लक्ष्मी, संपत्ती, पैसा यांचे प्रतीक असल्यामुळे तिला खूप महत्त्व दिलं जातं. ज्या प्रकारे कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करण्यापूर्वी गणपती बाप्पांची पूजा केली जाते, अगदी त्याच पद्धतीने प्रत्येक शुभ कार्यामध्ये सुपारीचा वापर हा अवश्य केला जातो. आणि म्हणून पूजेच्या साहित्यात हळदी कुंकू नंतरचे स्थान आहे ते म्हणजे सुपारीचे. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये असे सांगितलेले आहे की सुपारीला दैवी स्थान प्राप्त आहे आणि म्हणून सुपारीला गणपतीचे प्रतीक म्हणून पूजा केली जाते. आणि विशेष स्थिती यावरती सुपारी संबंधित काही उपाय केल्याने धनसंपत्ती ही वाढत असते. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांची अडचण येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून वायफळ खर्च होत असतो. यामुळे आपल्याकडे पैसा टिकत नाही आणि सतत आर्थिक अडचणी ह्या येत राहतात. कधी कधी कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या घरामध्ये पैसा येत नाही. पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद होतात. त्याचबरोबर घरामध्ये काही अडचणी अडथळे येत असतील, कोणत्याही महत्त्वाचं काम असेल, तुमचं काम पूर्ण होत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अडचणी येत असतील, घरातला कोणतंही काम जे महत्त्वाचं आहे किंवा कोणतंही आहे ते निर्विघ्नपणे पार पडत नसेल, कुटुंबाची घराची प्रगती होत नसेल, तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नसेल, त्यामध्ये वृद्धी होत नसेल, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा एक प्रभावी उपाय मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो सुपारीचा उपाय सांगणार आहे तो 100% प्रभावी आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा एक उपाय अवश्य करायचा आहे. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करून नैवेद्य, दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि यानंतर हा उपाय संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक सुपारी लागणार आहे. आता सुपारी घेताना दोन प्रकारच्या सुपाऱ्या असतात. एक असते खाण्याची सुपारी आणि एक असते पूजेची सुपारी. खाण्याची सुपारी ही मोठी असते आणि पूजेची सुपारी ही छोटी असते आणि ती लालसर सुद्धा असते. उपाय करण्यासाठी आपल्याला पूजेची सुपारी घ्यायची आहे. ती सुपारी आकाराने अगदी छोटी असते. ही सुपारी घेताना चांगली नवीन कोरी करकरीत सुपारी घ्यायची आहे. अगोदर पुजलेली किंवा किडलेली अशी सुपारी घेऊ नका. एक चांगली सुपारी घ्यायची आणि त्यानंतर देवघर आहे त्या देवघरासमोर एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. त्यानंतर ताम्हण घ्यायचं आहे, त्यामध्ये ही सुपारी ठेवायची आहे आणि त्या सुपारीमध्ये 11 पळी पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गम गणपतये नमः या बाप्पांच्या महामंत्राचा जप करत तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. यानंतर सुपारी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे ती एका प्लेटमध्ये आणि प्लेटमध्ये पांढरे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर थोडंसं हळदी कुंकू टाकायचे आहे, कारण तांदूळ आहे ते पांढरे शुभ्र ठेवू नये. यानंतर त्या पानावरती एक पान जे विड्याचं असतं ते घ्यायचं आहे आणि त्या पानावरती हे ठेवायचं आहे. त्या पानावरती एक नाणं ठेवायचं आहे जे व्हिडिओमध्ये दिसत आहे. मग 1 रुपयांचं असो किंवा 5 रुपयांचं असो ते नाणं ठेवायचं आहे. परंतु शक्य नसेल तर 1 रुपयाचं नाणं ठेवू शकता. त्यानंतर नाण्यावरती तुम्हाला ही अभिषेक केलेली सुपारी ठेवायची आहे. यानंतर प्लेट आपल्या देवघरातील गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ठेवायचे आहे. सुपारीवरती हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहे. अगरबत्ती वळून घ्यायची आहे आणि यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. यानंतर ओम गम गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी ज्या काही आपल्या इच्छा असतील त्या पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर ही सुपारी तिथेच तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये ही सुपारी आणि ते नाणं, त्याचबरोबर ज्या अक्षदावरती आपण ही सुपारी ठेवली होती त्यातले तुम्हाला 11 तांदूळ काढायचे आहेत. ते 11 अखंड तांदूळ आणि एक नाणं आणि सुपारी एका लाल कपड्यामध्ये बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहे. आणि यानंतर ही सुपारी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधायची आहे. आतल्या साईडने जिथे कुठे तुम्हाला जागा असेल तिथे ती सुपारी तुम्हाला आणि ती पोटली कपड्याची ठेवायची आहे. जर घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला ठेवायची नसेल तर मग तुम्ही ही जी सुपारी आहे ही पैशाच्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता. तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तिथल्या तिजोरीमध्ये देखील तुम्ही ठेवू शकता. तिथे मुख्य दरवाजा असेल तर त्याच्या आतल्या बाजूला तुम्हाला बांधली तरी चालते. अशा पद्धतीने हा सुपारीचा उपाय आपल्याला करायचा आहे. आता ही सुपारी बांधल्यानंतर जितक्या दिवस राहील तितक्या दिवस तसेच ठेवायचे आहे. जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आता ही सुपारी खराब झाली आहे, म्हणजेच किडली आहे, तर ती काढून घ्यायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती झेंडूच्या आणि आंब्याच्या पानांचे तोरण देखील अवश्य बांधायचे आहे. हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी जर आपण असे तोरण लावलं तर वाईट नजरेपासून आणि वाईट संकटांपासून आपल्या कुटुंबाचं रक्षण होत असतं. घरामध्ये सकारात्मक लहरी ह्या तयार होत असतात, त्यामुळे आपल्या घरातील अडचणी ह्या दूर होतात. तर अशा पद्धतीने हे दोन्ही उपाय खूप प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की हे प्रभावी उपाय करा. जर सुतक काळ असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गणेश जयंतीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.